संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
संघर्ष पत्रकार संघाची तालुका कार्यकारिणी जाहीर. संघर्ष पत्रकार संघाच्या तालुका अध्यक्षपदी पत्रकार विठ्ठल धारवणे यांची बिनविरोध निवड. ठाणे जिल्ह्यातील नावाजलेला पत्रकार संघ म्हणून संघर्ष पत्रकार संघाकडे पाहिले जाते. याच पत्रकार संघाची आज मासिक सभा शहापूर येथील राजकिरण हॉटेल येथे संघाचे जिल्हाध्यक्ष योगेश हजारे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. त्यात प्रामुख्याने संघर्ष पत्रकार संघाच्या तालुकाध्यक्षपदाच्या निवडीबाबत चर्चा होऊन संघर्ष पत्रकार संघाचे तालुका उपाध्यक्ष अतुल भोईर यांनी उपस्थित सर्वानुमते मांडलेल्या प्रस्तावाला संघाचे तालुका सचिव अंकुश भोईर यांनी अनुमोदन देऊन संघाचे संस्थापक सदस्य, ठाणे सुविचार साप्ताहिकाचे संपादक, अनुभवी पत्रकार विठ्ठल धारवणे यांची सर्वानुमते तालुका अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. त्याचबरोबर इतर तालुका कार्यकारिणींमध्ये तालुका सचिव पदावर संघर्ष फास्ट न्यूजचे संपादक तथा दैनिक अग्रलेखचे प्रतिनिधी पत्रकार अंकुश भोईर यांना तालुका सचिव पदावर कायम ठेवण्यात आले असून तालुका उपाध्यक्षपदी अतुल भोईर, रवींद्र खाडे यांची निवड करण्यात आली. तर खजिनदारपदी कुमार भोईर तसेच सल्लागार म्हणून दैनिक पुढारीचे पत्रकार दिलीप वरकुटे व लोकमतचे रवींद्र सोनावणे, तालुका सदस्य म्हणून पत्रकार प्रसाद भोईर व गणेश वाघ आदींना पत्रकार संघात जबाबदाऱ्या देण्यात आल्या आहेत. दरम्यान संघर्ष पत्रकार संघाची कार्यकारिणी जाहीर होताच तालुक्यातून पत्रकार संघाचे नवनिर्वाचित तालुकाध्यक्ष विठ्ठल धारवणे सह सर्वच पदाधिकारी व सदस्यांचे विविध स्तरांतून अभिनंदन होत आहे. नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष विठ्ठल धारवणे यांनी झालेल्या निवडीबद्दल बोलताना समाधान व्यक्त करत संघर्ष पत्रकार संघाची प्रगती व संघाला पुढे नेण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचे सांगितले. राजकिरण हॉटेलमध्ये पार पडलेल्या संघर्ष पत्रकार संघाच्या मासिक बैठकीसाठी संघाचे जिल्हाध्यक्ष योगेश हजारे हे स्वतः आवर्जून उपस्थित होते. त्याचबरोबर जिल्हा सचिव अंकुश सातपुते, जिल्हा उपाध्यक्ष सोमनाथ शिर्के, जिल्हा सदस्य संजय फरडे, निलेश विशेनसह नवनिर्वाचित तालुका कार्यकारिणींचे तालुका अध्यक्ष विठ्ठल धारवणे, तालुका सचिव अंकुश भोईर, उपाध्यक्ष अतुल भोईर, खजिनदार कुमार भोईर, सदस्य प्रसाद भोईर व गणेश वाघ आदी उपस्थित होते. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, शहापूर.
मी योगेश हजारे, जिल्हाध्यक्ष, संघर्ष पत्रकार संघ, या ठिकाणी सांगू इच्छितो की आज संघर्ष पत्रकार संघाची मासिक मीटिंग होती आणि या मासिक मीटिंगमध्ये शहापूर तालुका अध्यक्षपदाची निवड या ठिकाणी आम्ही केली आणि ही निवड सर्वानुमते करण्यात आली. या निवडीमध्ये आज या ठिकाणी संघर्ष पत्रकार संघाच्या शहापूर तालुका अध्यक्षपदासाठी विठ्ठल तुकाराम धारवणे यांच्याकडे हा पदभार देण्यात आला आहे. त्यांची या ठिकाणी संघर्ष पत्रकार संघाने निवड केली. पुढील 2 वर्षासाठी ते संघर्ष पत्रकार संघाचे शहापूर तालुका अध्यक्ष राहणार आहेत. त्यानंतर तालुका सचिवपदासाठी अंकुश भोईर यांची निवड करण्यात आली. तालुका उपाध्यक्ष पदासाठी अतुल भोईर यांच्याकडे हे पद देण्यात आलं आहे. तालुका उपाध्यक्ष रवींद्र खाडे यांच्याकडे हे पद देण्यात आलं आहे. तर खजिनदार पदासाठी कुमार भोईर, तालुका सदस्य प्रसाद भोईर आणि गणेश वाघ, तर शहापूर तालुका संघर्ष पत्रकार संघाच्या सल्लागार पदावर रवींद्र सोनावळे आणि दिलीप वरकुटे अशी निवड झाली आहे. आज या बैठकीमध्ये ही निवड सर्वानुमते करण्यात आली. मी संघर्ष पत्रकार संघाच्या तालुका कमिटीला पुढील वाटचालीसाठी या ठिकाणी शुभेच्छा देत आहे. कारण संघर्ष पत्रकार संघ हा रजिस्टर संघ आहे. शहापूर तालुक्यात नव्हे तर ठाणे जिल्ह्यामध्ये पत्रकार संघाचं नाव आहे आणि त्याच्यामुळं या आमच्या पत्रकार संघामध्ये दैनिक, साप्ताहिक, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि याचे यूट्यूबचे पत्रकार प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. त्यामुळे चांगलं असं काम या ठिकाणी संघाचं आहे आणि कार्यकारिणी ही दर 2 वर्षांनी बदल असल्यामुळं आजची सर्वानुमते निवड झाली. निवड झालेल्या सर्व सदस्यांचे मी या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो.
आज आपली संघर्ष पत्रकार संघाची मासिक मीटिंग संपन्न होत आहे. या मीटिंगमध्ये नवीन अध्यक्ष निवड संदर्भात चर्चा करण्यात आली. या चर्चेमध्ये माननीय विठ्ठलजी धारवणे साहेब यांनी आपलं नवीन अध्यक्षपद होण्यासाठी आपलं नाव इच्छित केलेलं आहे. तर सर्वांमध्ये आता चर्चा करण्यात यावी आणि त्यांच्या निवडी संदर्भात पुढील दिशा ठरवण्यात यावी.
आताच अतुल भोईर यांनी जी सूचना मांडली, विठ्ठलजी धारवणे यांचं नाव समोर आलेलं आहे. मी सर्वानुमते या प्रस्तावाला अनुमोदन देतो.
संघर्ष पत्रकार संघाच्या मासिक सभेमध्ये अध्यक्षपदासाठी जे संघर्ष पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांनी माझे नाव सुचवून अतुल भोईर यांनी प्रस्ताव सादर करून अंकुश भोईर यांनी त्याला मान्यता दिली, त्याबद्दल संघर्ष पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांचे मनापासून आभार. आणि यापुढे मी संघर्ष पत्रकार संघाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी असेल, तसेच संघर्ष पत्रकार संघ कशा प्रकारे पुढे पुढे जाईल यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन. धन्यवाद.
विठ्ठलजी धारवणे साहेब यांची निवड झाली, सर्वानुमते ती निवड झाली. मी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर तालुका सचिव म्हणून अंकुश रामचंद्र भोईर यांना कायम ठेवण्यात आलेला आहे. तालुका उपाध्यक्ष म्हणून अतुल भोईर आणि रवींद्र खाडे यांची नियुक्ती, खजिनदार म्हणून कुमार भोईर, तालुका सदस्य म्हणून प्रसाद भोईर, गणेश वाघ, तर सल्लागारपदी रवींद्र सोनावणे आणि दिलीप वरकुटे यांची निवड सर्वानुमते या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
संघर्ष पत्रकार संघ तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात अतिशय नावारूपास आलेला हा संघ आहे. त्या संघाची एकजूट सर्वांनी पाहिलेली आहे. तालुक्यातील, जिल्ह्यातील अनेक समस्या असो, त्या समस्यांना वाचा फोडण्याचं काम संघर्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून होतोय. तालुक्यातलं कुठलंही आंदोलन असो, अशा वेळेला प्रत्येक ठिकाणी धीरारीने सर्वप्रथम जर कोणी भाग घेत असेल तर संघर्ष पत्रकार संघ असतो. म्हणून मला अभिमान वाटतो की मी या संघर्ष पत्रकार संघाचा एक सभासद म्हणून या ठिकाणी काम करतोय. आपलं हे कुटुंब आहे, हे कुटुंब एकत्रित असंच राहू द्यात, त्याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतोय. पुन्हा एकदा सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतोय, भावी वाटचालीच्या शुभेच्छा देतोय आणि आजची ही मासिक सभा सन्माननीय अध्यक्ष योगेशजी हजारे साहेब यांच्या परवानगीने या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतोय. धन्यवाद.